बाळापूर तालुक्यात नवरात्र उत्सवानिमित्त भक्तिमय वातावरण. एकशे चौऱ्याहत्तर नवदुर्गा उत्सव मंडळाकडून दुर्गा मातेची प्रतिष्ठापना. मा आदिशक्तीच्या आगमनाच्या निमित्तानं बाळापूर शहरातील देवीची मंदिरे विद्युत रोषणाईनं उजळली आहेत. तोरण, पताके, आकर्षक फुलांसह विद्युत रोषणाईने परिसर मंदिरांना वेगळंच रूप प्राप्त झालंय. बाळापूर तालुक्यात एकशे चौऱ्याहत्तर नवदुर्गा उत्सव मंडळांनी दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केली असून घरोघरी घटस्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय.
बाळापूर स्टेशन हद्दीमध्ये एकूण एकशे दोन नवदुर्गा मंडळ असून त्यापैकी बाळापूर शहरामध्ये सतरा नवदुर्गा उत्सव मंडळाने दुर्गा मातेची प्रतिष्ठापना केली आहे. तर उरळ पोलीस स्टेशन हद्दीत बहात्तर नवदुर्गा उत्सव मंडळांची स्थापना करण्यात आलेली आहे. या नवदुर्गा नवरात्र उत्सवाच्या पर्वावर लहान मुलीही अगदी मग्न होऊन दांडिया खेळताना दिसतायत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.